नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस एक दुसरा एक बैल मैदान पार पडतंय, महाराजा केसरी, पळसगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानातील मित्रांनो एक ते पाच गट पळून आले, तर त्यामध्ये कोण कोण गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये वजीर आणि शंकर हा जोड गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. गाडीवरती ड्रायव्हर होते प्रशांत ड्रायव्हर. गट क्रमांक दोनमध्ये मित्रांनो मुन्ना गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. तर गट क्रमांक तीनमध्ये वैभव ड्रायव्हर यांची गाडी गटपासून सेमीसाठी पात्र झाली आहे. आणि गट क्रमांक पाच मित्रांनो पूर्ण बाद पूर्ण बाद झाला आहे. त्यामुळे गट गट क्रमांक पाचमधून कोणच विजय झाला नाही. आणि मित्रांनो, या मैदानात महाराष्ट्राचे लाडके <clears throat> प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसेल अशी एक चर्चा चालू आहे. बघूया, गट पास होईल तेव्हा नक्कीच आपण अपडेट देऊया. आणि दिवाण्यात तर अजून काय पाहिलं नाही, दिवाणी देखील गटपास झाला तर अपडेट देऊयाच. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.